नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत कोवळ्या हरभऱ्याच्या पानांची भाजी. ही भाजी प्रामुख्याने थंडीच्या दिवसात येते, इतर कोणत्याही ऋतूमध्ये ही येत नाही. तर आज आपण याची मस्त अशी भाजी बनवणार आहोत आणि खूप कमी साहित्य लागणार आहे. चला तर बघूया. इथे बाजारातून आणलेली कोवळ्या हरभऱ्याच्या पानांची भाजी घेतली आहे. आता हिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. भाजीला स्वच्छ धुवून घेऊया, ज्यामुळे यावर जी काही धूळ किंवा माती असेल ती सर्व निघेल. तर अशा प्रकारे अल्लाद हाताने याला धुवून घ्यायचं आहे. आता इतकी धूळ निघाली आहे. एका डिशमध्ये याला काढून घेत आहे. पुन्हा स्वच्छ पाणी घेतलं आहे व हिला धुवून घेऊया. अशा प्रकारे 2 पाण्याने हिला स्वच्छ धुवून घेतलं आहे. धुतल्यानंतर एका जाळीवर ठेवूया, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी सर्व निघून जाईल. भाजीसाठी 2 कांदे, 2 हिरव्या मिरच्या व थोडंसं लसण बारीक चिरून घेतलं आहे. मोहरी, जिरा, हळद पावडर, मीठ, हिंग, शेंगदाण्याचा कूट. 10 मिनटं भाजी निथळून घेतली आहे व यातील एक्स्ट्राचं पाणी निघालं आहे. आता एक कढई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेलला चांगलं गरम करून घेऊया. तेल गरम झालं आहे, यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, थोडंसं हिंग टाकूया, बारीक चिरलेलं लसण टाकूया, मिक्स करून घेऊया. अर्धा मिनटं याला परतून घेऊया. याला परतला आहे. आता बारीक चिरलेला कांदा टाकूया, मिक्स करून घेऊया व याला कलर चेंज होईपर्यंत थोडंसं परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम आहे. येथे 3 ते 4 मिनटं याला परतून घेतलं आहे. याचा हलकासा कलर चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली हिरवी मिरची. हिरवी मिरचीला मिक्स करून घेऊया. आता कांदा व हिरवी मिरची सोबत परतून घेऊया. तर अजून 2 मिनटं मी याला परतून घेतलं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत धुतलेली भाजी. हरभऱ्याची ताजी भाजी फक्त थंडीमध्येच मिळते, तर त्यामुळे ही भाजी आवर्जून केली जाते थंडीमध्ये आणि कांद्यासोबत खूप मस्त लागते ही. तर आता हिला चांगलं मिक्स करून घेऊया. 2-3 मिनटं परतून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. याला मिक्स करून घेऊया. इथे अर्धा कप पाणी टाकलं आहे. याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता मिक्स केलं आहे. आता झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम आहे. तर 2 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. एकदा मिक्स करूया व पुन्हा झाकण ठेवून हिला शिजवून घेऊया. तर असं 5-6 मिनटं हिला शिजवून घेतलं आहे आणि मध्ये मध्ये झाकण काढून मिक्स केलं आहे, म्हणजे भाजी चांगली शिजेल व करपणारही नाही. आता इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, मिक्स करून घेऊया.
पुन्हा झाकण ठेवूया व हिला अजून 2-3 मिनटं शिजवून घेऊया. जे आपण पाणी टाकलं होतं ते चांगलं आटलं गेलं आहे व भाजीही चांगली शिजली गेली आहे. तयार आहे हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. तर खूप कमी साहित्यात आज आपण हिला बनवलं आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.